नमस्कार मंडळी, तर आज आपण इथं उसावरची शेंग किंवा वालाची शेंग बनवणार आहोत. कवळी शेंग पटकन भाजी बनवता येते किंवा ती चवीला सुद्धा छान लागते. इथं मी पाव किलो शेंग अशा प्रकारे तोडून घेऊन धुवून घेतलेली आहे. पाव चमचा मीठ टाकून घेतले, हलवून घेऊया म्हणजे मीठ जे आहे ते पाण्यात पूर्ण मिक्स होईल आणि त्यामुळे शेंगाची चव किंवा ह्यातले बिया जे असतात त्याला चव छान लागते. झाकून घेऊया. छान अशी उकळी आलेली आहे. पाच मिनिट मी झाकून ठेवली होती. कवळी असल्यामुळे पटकन शिजल्या जाते. यातलं पाणी पूर्ण आटू द्यायचे, त्यामुळे पाणीचं प्रमाण कमीच वापरायचे, नाही तर मग भाजीला जास्त पाणी सुटतं किंवा मग नंतर ती भाजी सरबरीत करावं लागते. ते बघा एकदम कोरडी अशी शेंग झालेली आहे. त्यामुळे अर्धा कपच पाणी इथं मी वापरलं होतं. तेवढ्यामध्ये ही शेंग छान अशी शिज-, थोडीशी कसर जरी असली ना तर फोडणीमध्ये ती परफेक्ट होते. तर फास्ट गॅसवरच मी आता इथं दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे फोडणीसाठी आणि फोडणी टाकण्यासाठी इथं मोहरी वापरलेली आहे पाव चमचा. आता ही मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेतलेत. जिरे किंवा मोहरी काहीही टाकलं तरी चालतं. आता हे दोन्हीही तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये एक कांदा आणि अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला टाकून घ्यायचा आहे आणि फास्ट गॅसवर हे छान परतून घ्यायचं आहे. एकाच दोन मिनिट परतून झाल्यानंतर आपण बाकीची प्रोसेस करूया. हलवून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे आणि कांदा फास्ट गॅसवर पर-, परतल्यानंतर थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडीशी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली. हेही परतून घ्यायचे म्हणजे याचं कच्चं पण राहणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटरसुद्धा जास्त वेळ परतायचं नाही. तर इथं हे छान परतून घेतल्यानंतर तर पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. एक ते दीड चमचा टाकायचे आवडीनुसार. अर्धा चमचा धने आणि जिरेची पावडर याच्यात ॲड केली. आता हे फास्ट गॅसवर थोडंसं परतून घ्यायचं आहे की लगेचच आपण याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे. हिंग आवडीनुसार टाकू शकता. पाव कप पाणी टाकून घ्यायचं आहे म्हणजे हे मसाले छान शिजल्या जातात. थोडंसं हलवून घेऊया. गॅस फास्ट केलेला आहे मी, म्हणजे पटकन हे मसाले शिजले जातात. आता याच्यामध्ये आपण जे उकडून घेतलेली शेंग आहे हे टाकून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळा सकाळच्या गडबडीमध्ये म्हटलं डायरेक्टला फोडणीला घातलं तर मग त्याला वेळ लागतं शिजायला. तर अशा प्रकारे करून घेतलं तर पटकन ही भाजी होते आणि चवीला सुद्धा खमंग होते. का तर ते अंगच्या पाण्यामध्ये किंवा थोडंसं पाणी टाकून शिजवल्यामुळे शेंग पटकन शिजते सुद्धा आणि याच्यातले बी आहेत ते नरम पटकन होतात, जास्त वेळ परतायचे नाही. आणि त्याला जर जास्त वेळ शेंग परतली तर बी जे आहेत ते व्यवस्थित शिजल्या जात नाहीत आणि त्यामुळे ती चव भाजीला व्यवस्थित लागत नाही. आता आणखीन दोन मिनिटासाठी ही भाजी झाकून ठेवूया आणि अगदी लो फ्लेम करून घ्यायची आहे. तर एकदम खमंग आणि चवदार ही भाजी आपली झटपट अशी तयार झालेली आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी ही कशी वाटली तुम्हाला तर कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता शेवटी आपण इथं दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि नाही जरी टाकलं ना तितकीच चवीला खमंग ही भाजी होते, पण शेंगदाण्याच्या कूट